बनवणार आहोत चीज पॅटीस. इथे कढाई गरम झाली आहे, यामध्ये तेल टाकून घेऊया. त्यामध्ये थोडीशी राई, राई थोडीशी गरम झाली आहे, यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक केली आहे, हे परतून घेऊया. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, थोडीशी हळद. हा बटाटा उकडून कापून घेतला, छोटे छोटे तुकडे,
कोण?
हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, स्टॉप करूया दोन मिनिट. आता ही चटणी परतून घेऊया,
गावची म्हातारी ती गावची.
थोडीशी बारीक करून घेऊया. आता ही बटाट्याची चटणी परतली आहे, आता हिला काढून घेऊया. इथे चण्याचं पीठ घेतलंय, चाळून घेतलंय, यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडासा सोडा, थोडासा ओवा आहे. स्टॉप. थोडं थोडं पाणी घालून आपण याची पेस्ट करून घेऊया.
मी स्पेक्टेट एक सेकंड. रॉकी बाडे रॉकेट बॉडी हाँ बोल बोल, काय बोलत होता? ही बॅच नाही आहे पण ही बॅच वालाच येतो.
अशा पद्धतीने आपल्याला पीठ पाहिजे. आता हे मिक्स झालंय.
नहीं.
हे ब्रेड घेतले, या ब्रेडला ही चटणी लावून घेऊया.
अरे भाई साहब, दुसरा बंद आहे, दुसरं बंद आहे. मंगोली दुसरं बंद आहे. अगला बघा.
त्यावरती हे चीज आहे, हे चीज किसून घेऊया.
तुझं बंद येतोय, तुझं बंद येतोय. कोणी कोणी डोकं जमा कर.
आता यावरती चीज किसून घेतलं आणि हे दुसरे भाग आहे, आपण ह्यावरती हा असा प्रेस करूया आणि हा असा मधून कट करून घेऊ अशा प्रकारे. आता हे या पिठामध्ये इथे तेल गरम झालंय.
अरे बाबा, मी आहे खान इथे. तुम्ही मला गाईड करू शकतो. एक मिनिट जा. हा बोल ना.
आता इथे हे दोन्ही साईडने झाले. आता याला आपण काढून घेऊया
एक एक करून.
आणि अशाच प्रकारे बाकीचे तळून घेऊया. तर तया-, तयार आहे चीज पॅटीस. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.